हॅलो.
आज आपण जड आणि हलक्या वस्तूंची ओळख करून घेणार आहोत. कशाची ओळख करणार आहोत? जड आणि हलक्या वस्तूंची ओळख करणार आहोत. बघा हा, लक्षपूर्वक सगळ्यांनी ऐकायचं आहे. हा, ह्याच्यामध्ये जड काय आपण ठेवलंय? दगड आहे.
दगड.
अजून हे काय रे बाळानू?
बटाटा.
बटाटा. Very good. आता हलकं काय आहे?
पुस्तक.
काय आहे?
पुस्तक.
पुस्तक. पुस्तक पुस्तक कसं आहे? हलकं आहे. मग जड काय रे? बाईनी काय हातात ठेवलंय?
दगड. दगड.
कोणती वस्तू बाईंच्या हातातली जड आहे?
दगड.
आणि हलकं काय आहे?
पुस्तक.
पुस्तक. समजलं ना? जड काय आहे? दगड. आणि हलकी काय आहे? पुस्तक. कोण उठेल बाळा? जड आणि घ्या. उठ, उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी राहा. हा, हातात घे, हातात घे. एका हातात पुस्तक घे बाळा आणि एका हातात दगड घ्यायचा आहे. तुला हलकं काय दिसतंय त्या कुठची वस्तू? नाव काय त्या वही पुस्त वहीचं वस्तूचं?
पुस्तक.
पुस्तक. आणि जड काय आहे?
दगड.
दगड. दाखव सगळ्यांना, दगड जड आहे तो. व्हेरी गुड, छान. दे बघू. हा, जड काय होतं? दगड. स्पृहा, उठ. हा काय रे?
बटाटा.
बटाटा. बटाटा घ्यायचा एका हातामध्ये. आणि हे काय रे?
रुमाल.
रुमाल. हा, तो आपल्या ह्या हातात घ्यायचा आहे. मग दाखव बघू सगळ्यांना कुठचं वस्तू जड आहे ती. काय काय जड आहे?
बटाटा. बटाटा.
काय आहे?
बटाटा.
बटाटा. काय हात सरळ दाखव बघू. हा, बटाटा जड आहे. हलकं काय आहे?
रुमाल.
रुमाल. समजलं सगळ्यांना काय जड आहे आणि काय हलकं आहे ते? हा, वेळ आहे अजून, तुम्ही चला. जड आहे बटाटा, जड आहे.
बटाटा.
हे पण दगड जड, जड आहे. हलकं काय आहे याच्यामध्ये सांगा? रुमाल, पुस्तक, पेन, पेपर आणि बॉटल. आणि पान कसं आहे? पान पण हलकं आहे. आणि हे काय सांगा?
कापूस.
कापूस कसा असतो? हलका असतो ना? व्हेरी गुड, छान ओळख. हा, मऊ पण असतो. हो, जड पण, हलका पण असतो आणि मऊ पण असतो. व्हेरी गुड, छान. आवडलं सगळ्यांना? जड काय असतं आणि लोखंड पण जड असतं, माहिती आहे ना? जड जड मध्ये येणार आहे आपण. हा, जड आणि हलके याची तुलना केली की नाही? जड काय असतं? कापड जड हलकं असतं, दगड जड असतात, लोखंड जड असतं, बरोबर ना? तसंच हलकं पेपर आहे, कापूस आहे.
बाई बाई हे असतं.
जड पिशवी असते.
हा, मग हे सांगा, रुमाल हलका आहे, पुस्तक हलकं आहे आणि पेपर पण हलका आहे. कळलं ना तुम्हाला? आवडलं? आवडलं आपल्याला आजचं हे जड आणि हलकं? काय जड असतं आणि काय हलकं, कशाची ओळख केली आपण बाळांनो सगळ्यांनी?
जड आणि हलकं.
जड आणि हलकं.
आई, आई.
जड काय असतं? हा, रिबीन म्हणजे कापड आहे ना तो रिबीन, ती पण हलकी असते. बरोबर. सगळ्यांना आपल्याला आता कळेल ना सगळ्यांना काय जड अस- जड आपण उचलायला गेलो की जड लागतं की नाही आपल्याला सगळ्यांना? दगड उचलायला गेलो की दगड जड असतो, बटाटा जड असतो, लोखंडाचा तुकडा असतो तो पण जड असतो. हा, सगळ्यांना आवडला?